नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑल अबाउट स्टडी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नंदुरबार या जिल्ह्याची संपूर्ण माहिती. याच्या आधी सुद्धा आपण दोन तीन व्हिडिओ घेतलेला आहे, मला दोन तीन नाही चार पाच जिल्ह्यांवरचे व्हिडिओ घेतलेले आहे. जर तुम्हाला ते बघायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओज बघू शकता. या व्हिडिओची आणि त्या सगळ्या व्हिडिओची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जर तुम्ही चॅनल जॉईन नसेल केलं तर तिथून जॉईन करून सगळ्या पी डी एफ डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. आणखी जर तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवायचं आहे. ते सुद्धा व्हिडिओ जे आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नंदुरबार या जिल्ह्याची संपूर्ण माहिती. तर सगळ्यात आधी आपण या नंदुरबार जिल्ह्याचं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे ते बघून घेऊया. तर नंदुरबार या जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे ते नंदुरबार याच ठिकाणी आहे. नंतरचा पॉईंट बघा, तर नंदुरबार या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ किती आहे, तर क्षेत्रफळ आहे पाच हजार नऊशे पंचावन्न चौरस किलोमीटर हे जे आहे नंदुरबार या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ आहे. नंतर बघा, या नंदुरबार जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे, तर या जिल्ह्याची सोळा लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव ही जी लोकसंख्या आहे ही नंदुरबार या जिल्ह्याची लोकसंख्या आहे. पुढचा पॉईंट बघा, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये दर हजार पुरुषांमागे एकूण किती महिला आहेत, तर पुरुष महिला प्रमाण किती आहे ते आपण बघूया. तर दर हजार पुरुषांमागे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये नऊशे बहात्तर महिला आहेत. ही जी सगळी ठळक माहिती आहे ना तुम्हाला जशाची तशी लक्षात असायला हवी. नंतर बघा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण साक्षरता किती आहे, तर या जिल्ह्यामध्ये त्रेसष्ट पॉईंट झिरो चार टक्के ही साक्षरता आहे. ठीक आहे, तर या जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघ किती आहे, तर बघा नंदुरबार नंदुरबार हा एक मतदारसंघ आहे लोकसभा. ठीक आहे, नंतर बघा या जिल्ह्यामध्ये एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत, तर एकूण चार आहेत. ते कोणकोणते, तर अक्कलकुवा, नंदुरबार, नवापूर आणि शहादा हे जे आहेत चार विधानसभा मतदारसंघ या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला मिळतात. ठीक आहे, या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण ग्रामपंचायतीची संख्या ही किती आहे, तर पाचशे एक ही ग्रामपंचायतीची संख्या आहे. नगर परिषदा चार आहेत आणि पंचायत समित्या त्या आहे सहा. अशा प्रकारे आपण ही जी आहे ठळक माहिती बघितलेली आहे. नंतर बघा, आपण महाराष्ट्राच्या मॅपमध्ये किंवा नकाशामध्ये नंदुरबार हा जिल्हा नेमकं या जिल्ह्याचं स्थान कुठलं ते आपण बघून घेऊया. तर बघा, हा सगळ्यात वरच्या बघा इथे मी तुम्हाला मार्क केलेला आहे ग्रीन कलरनी, हा आहे नंदुरबार जिल्हा. तर जेव्हा आपण कुठल्याही नकाशाचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला अभ्यासाचा आहे की एखाद्या जिल्ह्याला किंवा एखाद्या राज्याला इतर किती राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत किंवा इतर किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, ते जिल्हे किती, त्याचबरोबर त्या जिल्ह्यांची किंवा राज्यांची नावे, ही सगळी माहिती आपल्याला माहीत असायला हवी. ठीक आहे, तर नंदुरबार या जिल्ह्याला धुळे फक्त एक जिल्ह्याची सीमा लागलेली आहे, तो जिल्हा म्हणजे धुळे. आणि त्याचबरोबर या नंदुरबार जिल्ह्याला दोन राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. ते राज्य कोणकोणते, तर या साईडनी आहे मध्य प्रदेश आणि या साईडनी गुजरात या राज्याची सीमा लागलेली आहे. मध्य प्रदेश आणि गुजरात आणि एक जिल्ह्याची सीमा लागलेली आहे, तो जिल्हा म्हणजे धुळे हा जिल्हा. अशा प्रकारे आपल्याला मॅप रीडिंग करायचं आहे. इथे खाली दिलेलंच आहे, तुम्ही बघू शकता मध्य प्रदेश आणि गुजरात, त्याचबरोबर धुळे या जिल्ह्याची सीमा या जिल्ह्याला लागलेली आहे. तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत, तर आपल्याला त्या तालुक्यांची संख्या आणि त्याचबरोबर ते तालुके कोणकोणते आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवे. तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये एकूण सहा तालुके आहेत, ते कोणकोणते, तर नंदुरबार, नवापूर, शहादा, तरोडा, त्याचबरोबर अक्कलकुवा आणि अक्राणी हे जे आहे सहा तालुके नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहेत. ठीक आहे, नंदुरबार जिल्ह्याचा मॅप सुद्धा तुम्ही बघू शकता, कारण की एम पी एस सी मध्ये आपल्याला नकाशा सुद्धा विचारतो, त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचा आणि प्रत्येक राज्याचा नकाशाचा आकार जो आहे ना आपल्याला माहीत असायला हवा. ठीक आहे, आपल्या एकदम आपला क्लिक झाला पाहिजे बघितल्याबरोबर की हा कुठल्या राज्याचा किंवा कुठल्या जिल्ह्याचा नकाशा आहे. ठीक आहे, असा आहे हा नंदुरबार जिल्ह्याचा नकाशा. नंतर बघा या नंदुरबार जिल्ह्यामधून कोणकोणत्या नद्या वाहतात, तर नंदुरबार जिल्ह्याची प्रमुख जी नदी आहे ती आहे तापी. ही तापी नदी या जिल्ह्यामधून वाहते. त्याचबरोबर रंगावली, गोमाई, उद्दाई, वाकी आणि पाताळगंगा, त्याचबरोबर नेसू या ज्या सगळ्या नद्या आहेत या नंदुरबार जिल्ह्यामध्ये वाहतात. नंतर बघा प्रमुख नद्या व उगमस्थाने बघा, नर्मदा नदी अमरकंटक या ठिकाणी या नदीचा उगम झालेला आहे आणि महाराष्ट्रामधून ही जी नदी आहे चौपन्न किलोमीटर वाहते. त्याचबरोबर तापी नदीचा उगम जो झाला आहे मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताई टेकडाजवळ, तर ही जी नदी आहे दोनशे आठ किलोमीटर ही महाराष्ट्रामधून वाहते. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये काही संगमस्थळे सुद्धा आहेत, ते आपण बघून घेऊया. प्रकाशा या ठिकाणी तापी आणि गोमाई या दोन नद्यांचं संगमस्थळ आहे. ठीक आहे, आणि सारंगाखेड या ठिकाणी तापी आणि अमरावती या नद्यांचं संगमस्थळ आहे. ठीक आहे, संगमस्थळे सुद्धा आपण बघितलेले आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रमुख शेतकी उत्पादने हे कोणती घेतली जातात? प्रामुख्याने भाताचं उत्पादन या जिल्ह्यामध्ये घेतले जातात. त्याचबरोबर तूर, नागली, कपाशी, तूर डाळ तर आहेच, केळी, ऊस, मिरची आणि पाले भाजीपाल्याचे पिके या जिल्ह्यामध्ये घेतले जातात. आणि प्रमुख जे पीक आहे ते आहे भाताचं पीक. नंतर बघा या जिल्ह्याला एक नामांकित जी I tag सुद्धा नामांकन मिळालेलं आहे, जी I tag मिळालेला आहे. तर नवापूरची तूर डाळ जी आहे या तूर डाळीला जी I tag मिळालेला आहे. त्याच्यामुळे हा जो पॉईंट आहे ना आपल्याला एक्झामच्या दृष्टीने खूपच जास्त महत्त्वाचा आहे. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये काही धरणे सुद्धा आहेत. तर सुसरी हे गोमती नदीवर धरण आहे आणि महत्त्वाचं असं धरण हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या जिल्ह्यामध्ये काही नदीकाठावरील शहरे आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊया. आपल्याला नदीकाठावरील शहरे आणि त्या न-, शहराचं नाव आणि नदीचं नाव आपल्याला माहीत असायला हवं. तर या जिल्ह्यामध्ये प्रकाशे हे जे आहे ठिकाण तापी नदीच्या काठावर आहे, सारंगखेड हे तापी नदीच्या काठावर आहे आणि शहादा हे जे आहे गोमाई नदीच्या काठावर वसलेलं आहे. हे ठिकाणे नदी काठावरील ही व्यवस्थित तुम्ही ठिकाणे बघून घ्या. नंतर बघा जैवसंवर्धन क्षेत्र हे जे आहे तोरणमाळ डोंगर रांग आहे, तर हे जे आहे जैवसंवर्धन क्षेत्र आहे या जिल्ह्यामध्ये. नंतर बघा पवन विद्युत प्रकल्प सुद्धा आहे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. तर त्या प्रकल्पाचं नाव आहे चकाला. हा प्रकल्प नंदुरबार या जिल्ह्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतो, पवन विद्युत प्रकल्प आहे. नंतर बघा अत्यंत महत्त्वाचा पॉइंट म्हणजे तो म्हणजे गरम पाण्याचा झरा. तर बघा आपल्याला एक्झाममध्ये हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये गरम पाण्याच्या झऱ्यांची नावे, पहिला म्हणजे उनवदेव आणि दुसरा म्हणजे दारावीपूर. दारावीपूर हे जे आहे हे गरम पाण्याचे झरे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि हे जे झरे आहेत एक्झामच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचे आहे, कारण की याच्यावर आपल्याला प्रश्न हमखास पाहायला मिळेल. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये काही महत्त्वाचे तलाव आहेत, टोकर, नर्मदा सागर, शनिमंडळ, यशवंत तलाव हे जे तलाव आहे या जिल्ह्यातील प्रमुख तलाव आहेत. नंतरचा पॉईंट बघा नंदुरबार या जिल्ह्यातील धबधबे. तर बघा पांढरी घाट धबधबा आहे, या धबधब्याचं नाव आहे हे आणि हे कोणत्या ठिकाणी आहे तर होराफळी या ठिकाणी हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. नंदुरबार जिल्ह्यातील हा धबधबा आहे पांढरी घाट धबधबा. ठीक आहे, या जिल्ह्यामध्ये पर्वत शिखरे सुद्धा आहेत. तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये अस्तंबा पर्वतरांगा आहे, त्याचबरोबर तोरणमाळ पर्वतरांगा सुद्धा आहेत आणि एक हजार शंभर मीटर ही पर्वतरांग आहे आणि अस्तंबा जी आहे ते आहे तेराशे पंचवीस मीटर आहे. ठीक आहे, नंतर बघा या जिल्ह्यामध्ये गड किल्ले सुद्धा आहेत. तर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव, फतेपूर, सुलतानपूर, मदाने, जयनगर आणि कोंढवळ हे जे आहेत किल्ले सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. धडगाव, फतेपूर, सुलतानपूर, मदाने, जयनगर आणि कोंढवळ या ठिकाणी आपल्याला किल्ले सुद्धा पाहायला मिळतात. नंतर बघा नंदुरबार या जिल्ह्याचे थंड हवेचे ठिकाण, तर तोरणमाळ हे जे आहे थंड हवेचं ठिकाण आहे नंदुरबार जिल्ह्यातलं. या जिल्ह्याचं आपण हवामान सुद्धा बघून घेऊया. नंदुरबार या जिल्ह्यामध्ये उष्ण व कोरडे हवामान आहे. सरासरी तापमान वीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान असते. त्याचबरोबर येथे प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. तर हे आहे नंदुरबार या जिल्ह्याचं हवामान आणि थंड हवेचं जे ठिकाण आहे ते आहे तोरणमाळ. या जिल्ह्यामध्ये कोणते वन संपत्ती आढळते ती आता आपण बघून घेऊया. तर बघा वने साल, साग, चंदन, पळस, बेल, तेंदू, नीम या जिल्ह्यामध्ये काटेरी पानझडे वने सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि आढळतात. नंतरचा पॉइंट बघा, या जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारची मृदा आढळते? तर या जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये रेगूर मृदा आढळते, म्हणजे काळी मृदा. त्याचबरोबर काही ठिकाणी जांभी मृदा सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल या नंदुरबार जिल्ह्यामध्ये. दोन प्रकारचे जास्ती प्रमाणात रेगूर मृदा, काळी मृदा आढळते आणि काही ठिकाणी जांभी मृदा आढळते. नंतर बघा, अत्यंत महत्त्वाचा पॉइंट म्हणजे आदिवासी जमाती. या जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमाती आपल्याला पाहायला मिळेल? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये भिल्ल, पावरा, ढाणका, मावची, कोकणा, गावित, धानका इत्यादी आदिवासी जमाती प्रामुख्याने या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, आढळते. ठीक आहे, आदिवासी जमाती आपल्याला लक्षातच ठेवायचे आहे, एक्झाममध्ये खूपदा प्रश्न विचारला गेलेला आहेत. नंतरचा पॉईंट बघा, या जिल्ह्याबद्दल काही विशेष माहिती बघून घेऊया. तर बघा, पहिला पॉईंट म्हणजे एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये धुळे जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले आणि विभाजन करून नंदुरबार हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आलेला आहे. तर नंदुरबार जिल्ह्याची स्थापना कधी झालेली आहे? तर एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये. विभाजन कोणत्या जिल्ह्याचं झालेलं होतं? तर धुळे जिल्ह्याचं झालेलं होतं आणि नवीन जिल्हा नंदुरबार हा जिल्हा निर्माण करण्यात आलेला होता. नंतरचा पॉईंट बघा, सातपुडा पर्वत रांगामुळे हा जिल्हा गुजरात व मध्य प्रदेशातून वेगळा झालेला आहे. हे मी जसं तुम्हाला मॅपमध्ये दाखवलेलं आहे की नंदुरबार या जिल्ह्याला दोन राज्यांच्या सीमा या लागलेल्या आहेत, गुजरात आणि मध्य प्रदेश, आणि एका जिल्ह्याची सीमा लागलेली आहे तो जिल्हा म्हणजे धुळे, कारण की त्याच्यामधूनच विभाजन झालेलं होतं आणि हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आलेला होता. नंतरचा पॉईंट बघा, विभाजनापूर्वी धुळे जिल्ह्यातील आदिवासी लोकसंख्येचे एकूण लोकसंख्येशी प्रमाण जे होतं ते होतं चाळीस टक्के. म्हणजे सगळ्या लोकसंख्या, एकूण लोकसंख्या जी असते त्या एकूण लोकसंख्यापैकी चाळीस टक्के या जिल्ह्यामध्ये आदिवासी लोकसंख्या होती. तर हीच लोकसंख्या आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकवटलेली आहे. ठीक आहे, विभाजन झालं होतं त्याच्यामुळे, त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी लोकसंख्येचे एकूण लोकसंख्येशी असलेले प्रमाण आता चाळीस टक्केहून जास्त झालेले आहे. आधी जो पहिले जो होता तो धुळे जिल्हा होता, तर त्याचं चाळीस टक्के प्रमाण होते, पण धुळे जिल्ह्याचं विभाजन झालेलं होतं नंदुरबार जिल्ह्यामध्ये, त्याच्यामुळे आता नंदुरबार जिल्ह्याची चाळीस टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या ही आदिवासी लोकसंख्या आहे. हा जो पॉईंट आहे ना व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. म्हणूनच आता नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा असा आहे. तर विभाजन तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, धुळे जिल्ह्यामधून या जिल्ह्याचं विभाजन झालेलं होतं, म्हणजे नवीन निर्माण झालेला होता धुळे जिल्ह्यामधून. नंतरचा पॉईंट बघा, नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी नंदुरबार शहरातून इंग्रजांविरुद्ध मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चाच्या अग्रभागी शिरीष कुमार मेहता हा बालक होता, तुम्ही वाचलं असेल इतिहासामध्ये. त्याचबरोबर चले जाव या घोषणेमुळे माथा भडकलेल्या इंग्रज सैनिकांनी केलेल्या गोळीबारामध्ये शिरीष कुमार मेहतासह अन्य मुले शहीद झालेले होते. या घटनेमुळे नंदुरबारचे नाव देशभरात परिचित झालेले आहे. हा सुद्धा पॉइंट अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्ही इतिहासात हे वाचलं सुद्धा असेल. नंतर बघा, नंदुरबार शहरामध्ये शिरीष कुमार मेहतांचे स्मारक सुद्धा उभारण्यात आलेले आहे, तिथे आपल्याला तुम्हाला बघायला मिळेल. नंतर बघा, या जिल्ह्यातील प्रमुख स्थळे कोणकोणती आहेत नंदुरबार जिल्ह्यातील, तर दंडपाणेश्वर गणपती मंदिर आहे, मोठा मारुती आहे या ठिकाणी, त्याचबरोबर खोडाई माताचं मंदिर आहे, अस्तंबा मंदिर आहे, केदारेश्वर मंदिर आहे आणि सीतामाई मंदिर आहे. हे जे प्रमुख स्थळे आहे हे नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख स्थळे आहेत. नंतर बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा हा नंदुरबार जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी साक्षरता आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आदिवासी जमात आपल्याला पाहायला मिळते, सगळ्यात जास्त, त्याच्यामुळे हा जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि याच जिल्ह्यामध्ये साक्षरतेचे प्रमाण सर्वात कमी आहे दोन हजार अकराची जनगणनानुसार, कारण की आता जनगणना झाली नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला दोन हजार अकराचीच आकडेवारी लक्षात ठेवायची आहे. पुढचा पॉईंट बघा, जिल्ह्याच्या एकूण लोकसंख्येच्या आदिवासींची लोकसंख्येचे प्रमाण जे आहे ते सर्वाधिक असणारा जिल्हा नंदुरबार जिल्हा आहे. जसं की हे सांगितलेलंच आहे मी की सर्वात जास्त आदिवासी जे आहे लोकसंख्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नंतर बघा, प्रकाशे खानदेशाची काशी म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. प्रकाशे हे जे ठिकाण आहे हे खानदेशाची काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हा पॉईंट व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा. नंतरचा पॉईंट बघा, तोरणमाळ हे जे ठिकाण आहे हे प्राचीन मांडू घराण्याचे राजधानीचे ठिकाण आहे. मांडू हे जे आहे ना, हे मांडू तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तोरणमाळ हे ठिकाण प्राचीन मांडू घराण्याचे राजधानीचे ठिकाण आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशा प्रकारे आपण या जिल्ह्याची व्यवस्थित माहिती बघितलेली आहे. पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जसं मी सांगितले तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही चॅनलवरचा आणि सगळ्या पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. आणखी जर कुठल्या टॉपिकवर तुम्ही तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून कळवू शकता. ते जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला आणखी कुठल्या टॉपिकवर काही माहिती हवी असेल ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून कळवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.